अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवून दाखवणार आहे शेवयांची खीर. चला तर मग शेवयांची खीर बनवायला सुरुवात करू.
शेवयांची खीर बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे दूध. दूध मी छान तापवून घेतलेले आहे. एक वाटी शेवया घेतलेल्या आहे आणि एक वाटी शेवयांसाठी इथे मी घेतलेली आहे एक वाटी साखर, एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहे आणि साजूक तूप घेतलेले आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता मस्त अशी शेवयांची खीर बनवायला सुरुवात करू.
सर्वात प्रथम कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. बदामाचे काप घालून 2 मिनिट छान असे परतवून घ्यायचे आहे. आपल्याला खूप असे लाल नाही करायचे आहे, नॉर्मल हलकेसे परतवून घ्यायचे आहे. हे बघा, बदामाचे काप आपले परतवले गेलेले आहे. आता लगेच काढून घेणार आहे. ह्याच कढईमध्ये आणखीन 2 चमचे साजूक तूप घालून शेवया घालून घेणार आहे. शेवया आपल्याला अगदी छान अशा मंद गॅसवरती लालसर रंगावरती परतवून घ्यायच्या आहे. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. हे बघा, शेवया लगेच परतवल्या जातात. एकसारखं हलवत राहायचं आहे. बघा, शेवयांचा कलर अगदी छान असा झालेला आहे. आता यामध्ये मी घालून घेणार आहे अर्धा कप पाणी. पाणी घालून मी यामध्ये या शेवया शिजवून घेणार आहे. पाणी घातल्यामुळे अगदी छान अशा शिजतात. हे बघा, आता यामध्ये घालून घेणार आहे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. आणि आता यात घालून घेणार आहे दूध. मोठ्या गॅसवर खीर आपल्याला उकळू द्यायची आहे. आणि आता यात घालून घ्यायचे आहे बदामाचे काप आणि 1 चमचा वेलची पूड. एक साधारण 5 मिनिट आपल्याला बारीक गॅसवर खीर थोडीशी उकळू द्यायची आहे. अगदी कमी वेळात बनवून होते शेवयांची खीर आणि चवीला देखील खूप अशी मस्त लागते. हे बघा, 5 मिनिट झालेले आहे आणि आपली मस्त अशी गरम गरम शेवयांची खीर देखील बनवून झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बाय.